केअर टेकर भाग एकवीस. पाठीमागच्या भागामध्ये आपण बघितलेलं होतं की मीरा आरवसोबत आज ऑफिसला जाणार होती. ऑफिसला काय घालावं म्हणून तिने साडीच नेसायची ठरवलेली होती आणि तिने आज साडी नेसलेली होती आणि घरात सगळं काही आवरून आरवसाठी टिफिन बनवून ती आरवसोबत ऑफिसला निघालेली होती. चला तर मग आता आजच्या भागामध्ये काय होतं हे आपण आज बघूया. साधारणपणे अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर गाडी हळूहळू एका मोठ्या शांत परिसरात शिरते. भव्य लोखंडी गेट, त्यावर सुरक्षारक्षकांची नजर आणि गेट ओलांडल्यावर समोर पसरलेलं एक प्रचंड कॉर्पोरेट किंगडम. इतकं की मीराने आधी कधीच असं काही पाहिलं नव्हतं. गाडी थांबते. मीरा अजूनही खिडकीतून डोळे विस्फारून बघतच होती. आसपासचा परिसर, अगदी व्यवस्थितपणे ट्रिम केलेली झाडं, बाजूला उभ्या महागड्या असणाऱ्या त्या गाड्या आणि मुख्य इमारतीच्या दिशेने जात असलेले सुटबुटातले लोक, सगळं काही तिच्यासाठी नवखं होतं. थोडं दडपण देणारं होतं, पण खूप आकर्षकसुद्धा होतं. तेवढ्यात आरवच्या बाजूला उभा असलेला एक माणूस अगदी सन्मानाने गाडीचा दरवाजा उघडतो. क्षणाचाही विलंब न करता आरव शांतपणे पण आत्मविश्वासानं गाडीमधून खाली उतरतो. त्याच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नसतो, पण त्याच्या चालण्यात एक जबरदस्त ठामपणा असतो. ती गडबडीत दरवाजा उघडू लागते, पण त्याचवेळी तिच्या बाजूने दुसरा एक माणूस येतो आणि अगदी नम्रपणे दरवाजा उघडतो. ती थोडीशी संकोचते, कारण अशा वागणुकीची तिला सवय नव्हती. साडी सावरत, पदर हलका मागे करत ती गाडीतून उतरते. पाऊल खाली टाकतानाही ती थोडी गोंधळलेली असते, पण त्याचवेळी तिचं लक्ष आरवकडे जातं. तो आपल्या ब्लेझरची बटणं नीट करत होता. एक सरावलेली हालचाल करत पुढे चालू लागतो. त्याच्या हातातील लॅपटॉप मागे उभे असलेला एक माणूस पटकन घेतो. आरव एकही क्षण न गमावता पुढे सरकतच राहतो. त्याच्या मागे दोन ते तीन बॉडीगार्ड सावध आणि शिस्तबद्ध पावलांनी त्याच्या पाठीमागे चालतच होते. मीरा स्तब्ध उभी राहते. आरव तिच्या डोळ्यात एकदम वेगळाच आता तिला दिसत होता. अधिकारशाली, गंभीर आणि थोडासा अनोळखी आता तिला तो वाटत होता. मीराचं लक्ष एकदम समोर उभ्या असलेल्या त्या प्रचंड मोठ्या इमारतीकडे जातं. ती काही क्षण त्या इमारतीकडे रोखून बघतच राहते. ती बिल्डिंग काहीशी तिला वेगळीच दिसत होती. पूर्णपणे काचांनी झाकलेली, सूर्यप्रकाशात चमकणारी, एकदम मॉडर्न आणि तरीही शांत भासणारी. तिचा आकारही बाकीच्यांपेक्षा बिल्डिंगपेक्षा वेगळा होता, जणू एखादी आर्ट गॅलरीच. समोरच्या रस्त्यालगत सुरेख लावलेली झाडं, फुलांच्या रांगा आणि प्रत्येक कोपऱ्यावर सुरक्षारक्षक दिसत होते. बिल्डिंगच्या अगदी टोकावर सोनेरी अक्षरात एक नाव झळकत होतं, A R group of industry.
मीरा काही क्षण तो बोर्ड निरखून बघत राहते. तिच्या पोटात एक हलकासा गोळा उठतो. हे एवढं मोठं ऑफिस, एवढी भव्यता या दहशतवादीसारख्या वागणाऱ्या माणसाची आहे का? ती मनातच विचारते. इतकं सगळं आहे त्याच्याकडे आणि मी मी तर समजत होते हा फक्त एखाद्या छोट्या ऑफिसमध्ये काहीतरी काम करत असावा, छोटंसं याचं काहीतरी ऑफिस असेल. क्षणभर ती स्तब्ध होते. एवढ्या विचारात गुंतलेली असताना ती पाहते, आरव बराच पुढे निघून गेलेला होता. त्याचं ब्लेझर, त्याच्या पावलांचा ठाम आवाज आणि आजूबाजूचं शांत पण सशक्त वातावरण सगळं मिळून तो एक वेगळाच प्रभाव टाकत होता. अरे बापरे, हा तर पुढे गेला, मीरा मनाशी बोलते. ती एकदम भानावरती येते. तिकडे तिकडे बघते, काहीशी गडबडते आणि आपली साडी हलक्याच हालचालीत सावरत चपला टकटक करत पळतच त्याच्या पाठीमागे जाते. मीरा अजूनही थोडी गडबडलेलीच होती. आरवच्या पाठीमागे पळतच ती त्या प्रचंड बिल् मोठ्या बिल्डिंगच्या मुख्य दाराजवळ आता पोहोचलेली होती. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना उभे असलेले बॉडीगार्ड्स त्यांच्याजवळ येताच आदराने मान झुकवतात. स्वयंचलित काचांचे दरवाजे अलगद उघडतात आणि मीरा त्या गार एसीच्या हवेने थोडी शहारते. आत पाऊल टाकताच ती थबकतेच. भव्य प्रकाशमान लॉबी, सगळं काही शुभ्र मार्बलमध्ये सजवलेलं होतं. लाकडी फिनिशिंग असलेली रिसेप्शन डेस्क, मागे मोठ्या टेबलावर ठेवलेली रंगीत फुलांची सजावट आणि भिंतीवर एक मोठा डिजिटल स्क्रीन, जिथे ए आर ग्रुपचं लोगो आणि त्यांचे विविध प्रोजेक्ट्स क्लिप्स चालू होत्या. मीरा आश्चर्यचकित होऊन ते सगळं काही बघत होती, जणू एखाद्या चित्रपटात आलेली आहे तशी. ती अजूनही सावरतच होती. इतक्यात आरव थेट रिसेप्शनकडे वळतो. Good morning sir. तिथल्या रिसेप्शनिस्टचा स्वर अगदी आदराने आलेला होता. मीटिंग रूम तयार आहे का? आरव शांतपणे विचारतो. Yeah yes sir, board room seven already arranged, ती तत्परतेने उत्तर देते. आरव हलकंसं मान डोलावून पुढे वळतो. आरव जसजसं ऑफिसमधून पुढे सरकत होता तसतसं प्रत्येकजण आरवच्या समोर जात जात होतं तसं good morning sir, good morning sir असं म्हणत त्याचा आदरपूर्वक स्वागत करत होतं. पण आरवचं लक्ष मात्र कुठेच नव्हतं. तो न थांबता, न पाहता, न बोलता सरळ पुढे चाललेला होता. त्याच्या चेहऱ्यावर एक गंभीर शांतता होती. मीरा मात्र हे सारं काही बारकाईने पाहत होती. आरवच्या प्रत्येक हालचालीवर तिचं लक्ष होतं. त्याचं शांत, आत्मविश्वासपूर्ण पण थोडंसं कठोर वागणं तिला जाणवत होतं. त्याचबरोबर ऑफिसमधल्या वातावरणातली शिस्त तिला ठळकपणे जाणवली. कोणी गप्पा मारत नव्हतं किंवा वेळ वाया घालवत नव्हतं. प्रत्येकजण आपापल्या कामात गर्क होता. ही कार्यशिस्त पाहून मीरा मनोमन प्रभावित झालेली होती. त्याचबरोबर मीराने आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली होती. सगळेजण तिच्याकडे सुद्धा पाहत होते. त्या प्रत्येक नजरेत एकच प्रश्न दडलेला होता, ही कोण आहे? त्या नजरांमुळे मीराला खूप अस्वस्थ वाटू लागलं. ती आरवच्या मागे चालत होती, पण त्याच साथ संगतीनं गांभीर्य जणू त्या नजरेतून लोकांना जाणवत होतं.
ही कोण आहे? ही आरव सरांसोबत इतक्या सहजतेने कशी काय चालत आहे? अशा शंका, संशय, कुतूहल आणि थोडं विस्मय हे सगळं तिला बाकीच्या एम्प्लॉईजच्या चेहऱ्यावरती दिसत होतं. ती ऑफिसमध्ये आली तेव्हाच तिला जाणवलं होतं. अगदी बाहेर उभे असलेले सिक्युरिटी गार्डसुद्धा तिला वेगळ्याच नजरेने बघत होते. जणू त्यांनासुद्धा प्रश्न पडला होता की ही कोण आहे, ही आरव सरांसोबत कशी काय? ऑफिसच्या आतसुद्धा तीच परिस्थिती झालेली होती. प्रत्येकाचं लक्ष फक्त तिच्यावरती होतं. त्या नजरांनी भरलेल्या वातावरणात मीराला एक वेगळीच घुसमट आता जाणवत होती. त्यामुळे ती कोणाकडेही न बघता डोळे सरळ पुढे लावून फक्त चालत राहिलेली होती. आरवच्या मागोमाग. जणू त्या नजरा टाळण्याचा एकच मार्ग होता, शांतपणे पुढे जाणं. तेवढ्यात आरवच्या पावलांमध्ये अचानक थांब सुरू झाला. त्याने एक कटाक्ष मागे टाकला, थंड, धारदार आणि रागीट. काही क्षण तो शांत उभा राहिला आणि मग अचानक दोन पावलं मागे वळून एका एम्प्लॉईसमोर येऊन उभा राहिला. मिस्टर रितेश, राईट? आरवने थेट विचारलं. त्याचं नाव ऐकून समोरचा तरुण थोडासा थरथरत घाबरून म्हणाला, हो हो सर. आरवचा आवाज आता अधिक गंभीर झालेला होता. या ऑफिसमध्ये तुम्ही चार पाच वर्ष काम करत आहात, बरोबर? हो हो सर. रितेशने अजूनही खाली मान घालून उत्तर दिलं. रितेशचा चेहरा पांढरा फट पडला होता. काय बोलावं, कसं वागावं काही सुचेनासं झालं होतं. संपूर्ण ऑफिसमधलं वातावरण क्षणात निवळून गेलं. सगळ्यांचे कान आता आरवच्या शब्दांवर टेकलेले होते. तेवढ्यात आरवचा आवाज अचानक कठोर आणि अधिक रुक्ष झालेला होता. H R. त्या एका गर्जनेनं संपूर्ण ऑफिस दचकून गेलं. फक्त काही क्षणातच एच आर डिपार्टमेंटमधला एक माणूस आरवसमोर हजर झाला. हो हो सर, बोला ना. आरवने त्याच्याकडे बोट दाखवत आदेश दिला. हे हे मिस्टर रितेश, पुढच्या एका तासात मला हे ऑफिसमध्ये ऑफिस सोडताना दिसायला हवेत. यांचं सस्पेन्शन लेटर ताबडतोब तयार करा आणि त्यांच्या हातात द्या. हे ऐकून रितेशच्या पायाखालची जमीनच सरकली. बाकीच्यांसाठी मात्र ही एक जिवंत आठवण ठरली की आरव सर समोर असताना चुका माफ होत नाहीत. पण रितेशची नेमकी चूक काय होती हे मात्र संपूर्ण ऑफिसमधल्या कोणालाही समजत नव्हतं. सगळ्यांच्या मनात तोच प्रश्न घोंगावत होता, असं काय झालं? मीराही तोच प्रश्न घेऊन आरवकडे आणि मग रितेशकडे बघत होती. तिच्या डोळ्यात आश्चर्य आणि गोंधळ मिसळलेला होता. ती मनाशीच बोलत होती, हा माणूस एवढा रागीट का आहे? आत्ताच तर ऑफिसमध्ये आला आणि लगेच इतकी मोठी कारवाई. काय चूक केली रितेशने? इतकं टोकाचा निर्णय घेणे आवश्यक होतं का? त्याच्या पोटावर पाय का देतोय हा सरळ, कुठलाही विचार न करता? हा खरंच बॉस आहे की दहशतवादी? ती आरवकडे पाहत होती, पण तो अजूनही कमालीचा शांत आणि थंड उभा होता, निर्णयावर ठाम, कोणतीही भावना न दाखवता.
तेवढ्यात रितेश धावत पळतच पुढे आला. त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता. डोळ्यांत भीती आणि हात जोडलेले. सर, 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 काय झालं? काही चुकलं का माझं? सर, काही चुकलं असेल तर सॉरी, खरंच सॉरी, पण प्लीज मला ऑफिसमधून तुम्ही काढून टाकू नका. त्याचा आवाज थरथरत होता. तो थेट आरवच्या पायाशी जाईल की काय अशी अवस्था त्याची झालेली होती. त्याच्या आवाजातली भीती सगळ्या ऑफिसमधल्या हवेत घोळून गेली. पण आरव अजूनही निर्विकार, एक क्षणही हलला नाही. मीरा मात्र आतून अस्वस्थ झाली होती. तिला वाटलं, जर खरोखर काही चूक झाली नसेल तर एवढी शिक्षा देणे योग्य आहे का? आरवने रितेशकडे पुन्हा एकदा कटाक्ष टाकला आणि थंड आणि निर्विकार, पुढच्या एका तासात ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाली पाहिजे, तो शांत पण कट्टर आवाजात म्हणाला. आणि एक सेकंद जरी हा माणूस या ऑफिसमध्ये उशिरा दिसला तर तुम्हाला आधी बाहेर काढलं जाईल. त्याच्या शब्दात इतकं वजन होतं की एच आरचा चेहरा पांढरा फटपट झाला होता. तो पटकन मान हलवत म्हणाला, हो हो सर, अगदी तसेच होईल. आरव वळून निघाला. काही पावलं चालल्यावर पुन्हा एक क्षण थांबला. मागे वळून न पाहता म्हणाला, आणखीन एक, त्या लेटरवर एक वाक्य नक्की लिहा, रिस्पेक्ट the woman. हे ऐकताच ऑफिसमध्ये क्षणभर सन्नाटा पसरला. एक अजीबसा भार टाकून तो पुढे चालत गेला. मीरा मात्र थिजलेली होती. तिच्या मनातले विचार वेगाने बदलत होते. रिस्पेक्ट the woman म्हणजे काय? रितेशने काही महिलेशी गैरवर्तन केलं होतं का? म्हणून म्हणूनच आरव इतका भडकला होता? पण तो काही स्पष्ट का बोलला नाही? या प्रश्नांनी भरलेलं तिचं मन घेऊन ती आरवच्या पाठीमागे निघाली. पाठीमागे मात्र ऑफिसमध्ये खळबळ माजली होती. सगळ्यांच्या तोंडावर तोच प्रश्न, नेमकं काय झालं? रितेशने काय केलं? आरव सर इतके भडकलेच का? कोणालाच उत्तर माहिती नव्हतं. पण एक गोष्ट मात्र सगळ्यांना कळून चुकली होती. या ऑफिसमध्ये महिलांचा सन्मान हा केवळ धोरण नव्हतं, तो आरवचा नियम होता. त्याचं उल्लंघन कधीही सहन केलं जाणार नव्हतं. आरव काहीच न बोलता सरळ लिफ्टकडे वळतो. त्याच्या पाठीमागून मीरा हळू चालत जाते, अजूनही थोडी गोंधळलेली, पण आतून काहीतरी जाणून घ्यायची तीव्र उत्सुकता घेऊन. आरवने लिफ्टचं बटन दाबलं. काही क्षणातच लिफ्ट समोर आली. दार उघडताच तो आत गेला आणि शांतपणे एका बटनावर बोट ठेवलं. Twenty fifth floor. Lift हळूहळू वर जायला लागली. मीराने थोडंसं अवघडून बाजूला उभी राहिली. ती खिडकीतून बाहेर बघू लागली. प्रत्येक मजल्यावरून दिसणाऱ्या ऑफिसच्या वेगवेगळ्या विभागांकडे तिचं लक्ष जात होतं. कुठे कर्मचारी फोनवर बिझी होते, कुठे मीटिंग सुरू होती, कुठे शांतपणे रिपोर्ट्सवर त्यांनी डोळा लावून ते लोक बसलेले होते. कुठेही गोंधळ नव्हता, अनाठायी हशा नाही. हे ऑफिस म्हणजे एक चालतं बोलतं यंत्रच आता तिला वाटत होतं. ती मनातच म्हणाली, हे सगळं खूप प्रोफेशनल आहे. लिफ्टवरचा डिजिटल डायल क्रमाक्रमाने वरती चढत होता. एकोणीस, वीस, एकवीस. मीरा नकळत आरवकडे बघते. तो अजूनही पूर्ण शांत, चेहरा गंभीर, डोळे सरळ भिंतीकडे. त्या क्षणाला तो इतका बंदिस्त आणि अडगळीचा वाटत होता. पंचवीसव्या मजल्यावर लिफ्ट थांबते. दार उघडताच आरव पुढे निघतो. मीरा थोडी घाईने त्याच्या पाठीमागून चालते. या मजल्यावरचं वातावरण अगदी वेगळं होतं. जास्त मोकळं, जास्त शांत आणि हवेत एक वेगळी ताकद होती. पण तिच्या मनात अजूनही एक प्रश्न घोळत होता.
रितेश प्रकरणाचं खरं काय आहे आणि आरव खरंच असा रागीट आहे का? पंचवीसवा मजला. लिफ्टचे दरवाजे शांतपणे उघडतात. आरव अत्यंत स्थिर पावलं टाकत लिफ्टमधून बाहेर पडतो. मीरा काही क्षण विचार करते, पण शेवटी ती सुद्धा त्याच्या पाठीमागून बाहेर पडते. या मजल्यावर अगदी शांतता होती. हवेचा गारवा आणि भिंतीवरच्या काळ्या सफेद फ्रेम्स या सगळ्या वातावरणात एक गंभीर भारदस्तपणा होता. इथे काहीच अनावश्यक नव्हतं. ना माणसांचा गोंधळ, ना बोलण्याचा आवाज. फक्त दोन तीन केबिन्स आणि एका बाजूला एक मोठं दार होतं, जिथे सगळं संपतं आणि सुरूही होतं. त्या दारावर मोठ्या अक्षरात एक नाव कोरलेलं होतं, आरव राजाध्यक्ष. आरव काहीही न बोलता त्या दरवाजापाशी उभा राहतो. फिंगरप्रिंट स्कॅनरवर आपली बोटं ठेवतो. एक हलकासा बीप होतो आणि दरवाजे सरकून उघडतात. तो सहजपणे आत जातो. मीरा थोडी साशंकतेने उभी राहते. ती एक खोल श्वास घेते आणि हळूच आत पाऊल टाकते. आरव आज केबिनमध्ये जातो. अतिशय ठराविक पावलांनी तो त्याचा ब्लेझर काढतो आणि नीटपणे त्याच्या खुर्चीच्या पाठीमागे ठेवतो. मग तो स्वतःच्या चेअरवर बसतो. त्याच्या चेहऱ्यावर एक शांत पण ठाम अभिमान जाणवतो. मीरा मात्र अजूनही त्या केबिनमधली प्रत्येक गोष्ट विसरून पाहत होती. संपूर्ण केबिन इतक्या नीटनेटकेपणाने आणि सुसज्ज केलेली होती की तिचं मन भारावून गेलं होतं. तिचं लक्ष हळूहळू टेबलावर गेले. तिथे आरवची लॅपटॉपची बॅग व्यवस्थित ठेवलेली होती. मीरा मनाशीच विचार करत होती, आरव या ऑफिसमध्ये येण्यापूर्वी ही बॅग इथे कशी पोचली? ही छोटीशी गोष्ट तिला ऑफिसमधील काटेकोर नियम आणि वेळेची किती काटेकोरपणे पाळणी केली जाते हे स्पष्ट समजून देत होती. आरव पटकन त्याचा लॅपटॉप उघडतो आणि काहीतरी टाईप करायला लागतो. मीरा तितक्यात स्तब्ध होऊन त्याच्याकडे पाहते. तिच्या मनात विचार येतात, हा माणूस असा का विचित्र वागतोय? ऑफिसमध्ये मला हा घेऊन आलेला आहे खरा, पण स्वतः मात्र कामामध्ये बुडालेला आहे. पण मग मी आता काय करायचं? दिवसभर फक्त याचं तोंडच बघत बसायचं आहे का मी? ती थोडीशी हिंमत करते आणि हळू आवाजात म्हणते, अ सर ते. पण अचानक थांबते, कारण आरव काहीच प्रतिसाद देत नाही. कामात इतका गुंतलेला आहे की तिला अगदी दुर्लक्षित वाटते. मीरा मनात राग करायला लागते. किती ॲटिट्यूड आहे या माणसाला. मी घरात शांतपणे झोपायच्या तयारीत होते, मग काय इथे आणलं याने? मी बोलत आहे तरीसुद्धा माझ्याकडे एकदा बघतसुद्धा नाही. सर. इतक्यात आरव थोडासा नजरेतून त्याच्या स्क्रीनकडे पाहतो आणि म्हणतो, माझं कान उघडे आहेत, बोलू शकतेस तू. मीरा थोडं आश आश्वस्त होऊन म्हणते, सर, तुम्ही मला आज ऑफिसमध्ये यायला सांगितलं, पण माझं नक्की काय काम आहे ते अजून कळलं नाही. मला माझं काम सांगा ना, म्हणजे मी माझं काम सुरू करू शकेन. मीराचं बोलणं ऐकून आरवचा हात थांबतो. तो लॅपटॉपवरचे फोटो स्क्रोल करणं बंद करतो. शांतपणे तिच्याकडे नजर टाकतो. मीराला त्याचं पाहणं जाणवतं आणि ती क्षणात घाबरून आपली नजर खाली वळवते. तिचं मन आता गोंधळलेलं असतं. आरव स्वतःच्या जागेवर उठतो, थोडा पुढे येतो आणि शांत पण ठाम आवाजात म्हणतो, ऑफिसमध्येही तसंच करशील जसं तू घरी करत होतीस. मला काय हवं, काय नको, कुठे लक्ष द्यायचं हे सगळं काही तूच बघायचं आहेस. मीराच्या चेहऱ्यावर थोडं संभ्रमाचं भाव उमटतात. आणि तसंही मी दररोज काही ऑफिसला येत नाही. आठवड्यातून फक्त मी दोन ते तीन वेळाच ऑफिसला येतो आणि तेव्हा तूसुद्धा माझ्यासोबत यायचं. आणि लक्षात ठेव, ऑफिसमध्ये आल्यानंतर मला पहिल्यांदा कॉफी लागते, वेळेवर, गरम आणि अगदी तशीच जशी घरी करतेस. म्हणजे तुम्ही फक्त तीनच दिवस ऑफिसला जाता? बरं झालं, म्हणजे बाकीच्या वेळेला मी एकटीच असणार, म्हणजे आराम तरी मी करू शकते. मीरा भावनेच्या भरात बोलून गेली. तिचं बोलणं ऐकून आरव तिरकी नजर तिच्याकडे टाकतो. त्याचा तो कटाक्ष लागल्याबरोबरच मीराला जाणवतं की आपण काहीतरी चुकीचं बोललोय. ती गडबडून म्हणते, नाही नाही, माझा तो अर्थ नव्हता. म्हणजे तुम्हालाही आराम मिळेल ना. रोज ऑफिसला जावं लागतं, तेही कंटाळवाणं असतं कधी कधी. त्यामुळे तुम्ही फक्त तीन दिवस जाता हे आपलं बरं आहे बरं का. तो थोडा थांबतो आणि तिच्याकडे नजर रोखून म्हणतो, माझं जेवण, वेळा, मला लागणाऱ्या फायली, महत्त्वाचे कॉल्स या सगळ्यावर लक्ष ठेवायचं आणि या केबिनमध्ये जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत तू माझ्या नजरेसमोरच असली पाहिजेस. मीराची नजर थोडी वर येते. ती काही बोलणार इतक्यात आरव पुन्हा म्हणतो, माझं काम कधी, कुठे, कसं बदलेल अजिबात सांगता येत नाही. त्यामुळे मला कधीही कशाचीही गरज भासू लागते आणि तू ती गरज पूर्ण करायला इथे या केबिनमध्ये असलीच पाहिजेस. मीराचा गळा थोडा कोरडा पडतो, पण ती धीटपणे उत्तर देते, अ हो समजलं. तिचा आवाज हळूवार असतो, पण त्यात जबाबदारीची छाप असते. मीरा अजूनही थोडी गोंधळलेली उभी असते. तिला आरवच्या सूचनांचं गांभीर्य समजतं, पण त्याचवेळी मनात एक प्रश्न ठाण मांडून बसलाय. ती एक क्षण थांबते आणि थोड्या संकोचाने विचारते, पण सर, ऑफिसमध्ये एवढा मोठा स्टाफ आहे, ते मला बघतायत, प्रश्न करतायत, म्हणजे मी इथे नेमकी काय म्हणून काम करत आहे हे त्यांना काय सांगायचं? आरव लॅपटॉपकडे पाहत असतो, पण तिचं बोलणं ऐकून तो थांबतो. डोळे उचलून तिच्याकडे थंड नजरेने बघतो आणि म्हणतो, हे मला का विचारतेस तू? हा तुझा प्रॉब्लेम आहे. जे सांगायचं ते तू सांग. त्या क्षणी मीराच्या चेहऱ्यावर एक वेगळीच भावना उमटते. थोडा राग, थोडं दुःख आणि थोडीशी स्वतःसाठी उभी राहण्याची हिंमत. ती त्याच्या नजरेपासून थोडं लांब उभी राहते आणि म्हणते, सर, असं कसं बोलताय तुम्ही? मी समजू शकते की तुम्ही कुणालाही उत्तर द्यायला बांधील नाही, पण मी मी इथे नवीन आहे ना, मी एकटी आहे. मला लोक विचित्र नजर नजरेने बघतात. कुणी विचारलं तर मग मी काय उत्तर द्यायचं? तिचा स्वर आता थोडासा थरथरत होता. मी इथे काय काम कर म्हणून करत आहे, माझं काम काय आहे हे जर स्पष्ट नसेल तर लोक त्यांच्या मनाने काहीही मला समजून घेतील आणि ते मला अजिबात सहन होणार नाही. मला उगीचच त्यांचं सहानुभूतीचं बघणं नको आहे, नको तिथं संशयही नको आहे. मी फक्त इतकंच विचारलं होतं की त्यांना काय सांगायचं, म्हणजे मी माझ्या जागी ठाम राहू शकेन.
ती थांबते. वातावरणात एक क्षणाचा गारठा पसरतो. आरव तिच्याकडे पाहत राहतो. तिच्या डोळ्यांमधील ती स्पष्टता, अस्वस्थता आणि थोडं स्वतःला सिद्ध करण्याची तळमळ त्याच्या लक्षात येते. आरव मीराकडे बघत होता. त्याचं शांत, स्थिर लक्ष तिच्यावर स्थिरावलेलं. मीरा मात्र त्याच्याकडे थेट तळमळीने बोलत होती. तिच्या शब्दांमध्ये स्पष्टता होती, आतल्या भावनांची उर्मी होती. तिच्या मनात सतत एकच अपेक्षा की आरव आता काहीतरी उत्तर देईल, तिला शंकेला थोडं तरी समजून घेईल. ती बोलणं संपवते. काही क्षण शांतता पसरते. मग आरव हलक्या सुरात म्हणतो, माझ्यासाठी एक कॉफी. क्षणभर मीरा त्याच्याकडे नुसती पाहतच राहते. काय? कॉफी? तिच्या मनात विचारांचं काहूर माजलं. इतकं सगळं बोलूनही हा माणूस केवळ कॉफी मागतोय? तिच्या मनात अपेक्षेचा एक छोटासा कोलाज कोसळून पडतो. डोळ्यात विस्मय मिसळून राग उमटतो. ती अजूनही तिथेच उभी, स्थिर. तिचं मन जणू खवळलेलं. आरव मात्र लॅपटॉपकडे पाहत थोडंसं मुद्दाम हसत म्हणतो, what happen? माझ्यासाठी एक कॉफी बनव, क्विक, फास्ट. त्याचं बोलणं आता जरा स्पष्ट, थोडेसे आदेश देणारं होतं. मीराचा संयम तुटतो. तिच्या डोळ्यात एक तिरकस राग उमटतो. न शब्द न काही उत्तर. ती फक्त रागाने वळते आणि बाहेरच्या दिशेने निघून जाते. आरव काही क्षण तसाच बसून राहतो. त्याच्या चेहऱ्यावर न भाव न प्रतिक्रिया, पण हळूहळू त्याच्या डोळ्यात एक विचार दाटून येतो. मीरा आरवच्या केबिनमधून बाहेर पडते. चेहऱ्यावर अजूनही नाराजगीचे हलकेसे भाव. आता कॉफी कुठे करायची हे तर माहिती नव्हतं. ऑफिसमध्ये पहिलाच दिवस, रस्ता अनोळखी, जागा अपरिचित. ती बाहेर उभ्या असलेल्या बॉडीगार्ड्सकडे बघते. थोडा संकोच करत स्पष्ट विचारते, एक्सक्यूज मी, कॉफी कुठे बनवायची आहे? बॉडीगार्ड तिच्या प्रश्नाकडे शांतपणे बघतो आणि सांगतो, मॅडम, तिथे डावीकडे जे पॅसेज आहे ना, त्याच्या शेवटी पॅन्ट्री आहे. तिथे सर्व काही आहे. ती त्याच्या दिशेने हलकंसं मान डोलावते आणि वळते. पावलं थोडी घाईची, पण मनात अजूनही हलकीशी खंत. ती पॅन्ट्रीपर्यंत पोहोचते. किचकट मेकॅनिझम, कॉफी मशीन बघते. थोडा वेळ लागतो समजून घ्यायला, पण शांतपणे आरूसाठी कॉफी बनवते. कप हातात घेऊन पुन्हा त्याच्या केबिनमध्ये येते. Sir, coffee. Mira अगदी सौम्य, शांत स्वरात बोलते. आवाजात न राग ना कटुता, फक्त एक सौम्य औपचारिकता. आरव डोळा वर न करता लॅपटॉपकडे पाहतच कॉफीचा कप घेतो. एक घोट घेतो आणि लगेचच पुन्हा त्याचं लक्ष स्क्रीनवर जातं. मीरा मात्र तशीच उभी असते. काही क्षण तिचं लक्ष आता कुठेही भरकटत नाही, ना आरवकडे ना लॅपटॉपकडे. फक्त शांततेने उभी असते. पुढचं काय काम आहे त्याच्याकडून सांगितलं जाईल या अपेक्षेने. आरवच्या हातातला कप रिकामा होतो. तो कप बाजूला ठेवतो. मीरा मात्र तो कप उचलते आणि बाहेर वळण्यासाठी निघते. एक मिनिट. आरवचा शांत पण ठाम आवाज तिच्या कानांवर पडतो. मीरा जागेवर थांबते. हळू तिचा श्वास थोडा खोल जातो. पाठमोरी उभी राहून ती त्याच्या पुढच्या शब्दांची वाट बघते. आज साडी का नेसलीस? आरव बोलतो. मीरा क्षणभर बधीर होते. क्षण कानांवर शब्द स्पष्ट पडले, पण त्यांच्या अर्थाने मात्र काळीज दचकलं. ती हळूवारपणे वळली. आरव अगदी तिच्या पाठीमागे उभा होता. एकदम शांत, चेहऱ्यावर नेहमीसारखा निर्विकार भाव, हात खिशात घातलेले, पण नजरा मात्र तीव्र.
सरळ तिच्या डोळ्यात बघ ना रे. मीरा कन्फ्यूज नजरेने त्याच्याकडे बघत होती. तो असा काय विचारतोय हा प्रश्न तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट उमटला होता. पण त्याला तिच्या डोळ्यातील प्रश्न वाचायची सवय होती बहुतेक. तो परत बोलला, थोडा अधिक स्पष्ट आणि काटेरी सुरात. मी काय विचारलं? आज तू साडी का नेसलेली आहेस? उत्तर दे. मीरा थोडीशी गडबडून गेली. का म्हणजे? असंच. असंच? आरवचा आवाज आता जरा कठोर झाला होता. हे ऑफिस आहे आणि इथे प्रोफेशनल पद्धतीने राहायचं असतं. इथे साडी नेसून येतं का कोणी? एवढेसुद्धा कॉमन सेन्स नाहीत का तुला? त्याचे शब्द थेट आणि थंड मीराच्या मनावर घाव घालत होते. ती काही क्षण काहीच बोलली नाही. न बोलून तिचा गळा दाटून यायला लागला होता, पण तिनं कसाबसा तो गिळला. आरव काही क्षण तसाच तिच्याकडे बघत राहिला. नजरेत काहीतरी कठोर पण अनोळखी भावना होती. जणू तो काही सांगू इच्छित होता, पण शब्दात टाकू शकत नव्हता. मीरा रागाने आरवकडे बघत म्हणाली, मग मी काय करायचं होतं? मी जे रेग्युलर कपडे वापरते ते तुम्ही कुठे ठेवलेत मला नाही माहिती. आणि तुम्ही माझ्या कपाटात फक्त शॉर्ट ड्रेसेस ठेवलेले आहेत, त्या साड्या ठेवलेल्या आहेत. त्या साड्या त्या शॉर्ट ड्रेसेसपेक्षा मला थोड्या बऱ्या वाटल्या म्हणून मी साडी नेसली. शॉर्ट ड्रेस घालायची मला अजिबात सवय नाही. मी निम्मं शरीर दुसऱ्यांना दाखवायला तयार नाही आहे. मला नाही तसले कपडे आवडत, म्हणून मी अशा कपड्यांपासून दूर राहते. आणि तरीही तुम्ही मला ओढत आहात, मग मी काय करायचं? मीरा काही क्षण रागाने बोलली, पण लगेच तिच्या चेहऱ्यावर भान आलं. ती आरवच्या डोळ्यामध्ये तीव्र राग पाहून थोडी शांत झाली आणि मृदू आवाजात म्हणाली, सॉरी सॉरी सर, मी उद्यापासून साडी नाही नेसणार, दुसरे ड्रेसेस घालीन. आणि ती तशीच बाहेर निघून गेली. आरव मीराला बाहेर गेलेले बघून तिथेच वळून खिडकीकडे गेला. तो खिडकीच्या काठाला हात टेकून उभा राहिला होता. डोळ्यात अजूनही प्रचंड राग होता. बाहेर बघत त्याच्या मनात एकच विचार फिरत होता, ही कोण आहे आणि साडीमध्ये ही किती छान दिसते. बघ ना, तिचं ते ब्लाऊज, तिची ती साडी, तिचं ते मस्त फिगर. ते शब्द त्याच्या मनात परत परत घुमत होते आणि ते शब्द होते जे रितेशने बोललेले होते आणि त्याने ते ऐकलेले होते. आरवच्या मनात त्या आठवणीने एक वेगळी जळजळ निर्माण झाली. एक प्रकारची वेदना, एक प्रकारची अधीरता आणि त्याचबरोबर एक प्रकारचा एक वेगळा राग. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल. आणि आपला आरव थोडा का होईना आपल्या मीराच्या बाबतीत पझेसिव्ह होत आहे असं वाटतं का तुम्हाला? नक्की कमेंट्स करा. Bye, good night, take care.